श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, आज आपण पाहूया खुसखुशीत अशी तोंडात घालताच विरघळणारी अशी गुळपापडी. हे पहा, 2.5 वाट्या मी पीठ घेतलं आहे गव्हाचं, गूळ 1 वाटी, 1 वाटी तूप आणि अर्धी वाटी खोबरं. गूळ घेतलं ना त्याच वाटीने सर्व माप घेतलं आहे. हे पहा, कढई ठेवली आहे, छानपैकी गरम झाली आहे आणि ते ह्याचं गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. छानपैकी ते असं भाजायचं 1-2 मिनटं आणि तूप घालायचं. अर्ध घालून घेतलं आहे तूप मी. एकाच वाटीने प्रमाण घ्या. 2.5 वाट्या मी पीठ घेतलं आहे ह्याचं गव्हाचं. हे पहा, एकजीव करून घेऊया छानपैकी. गॅस स्लोच करायचा, अजिबात फास्ट करायचा नाही. आणि अर्धा वाटी आहे ते ते घालून घेऊया. टोटल 1 वाटी आहे ते तूप. हे पहा, एकजीव करून घेऊया. 18 ते 20 मिनटं लागतात पीठ भाजायला. हे पहा, छानपैकी भाजलं आहे आणि तूप पहा, तूप मस्त त्याला सुटलं आहे, छान झालं आहे. असं एक साईड करून घ्यायचं. हे पहा, आणि आता खोबरं घालून घेऊया. अर्धी वाटी मी खोबरं घेतलं आहे, थोडंसं 1 चमचा ठेवलं आहे. हे पहा, ते पण छानपैकी असं भाजून घेऊया खोबरं त्याच्यातमध्ये. हे पहा, आता सर्व एकजीव करून घेऊया खोबरं आणि याचं गव्हाचं मिश्रण छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आणि 4 मिनटासाठी हे गॅस बंद करायचा. हे पहा, 4 मिनटं झाली आहे. पुन्हा परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. मला ही वडी खुसखुशीत पाहिजे आहे म्हणून मी असं केलं आहे. तुम्हाला समजा खुसखुशीत नको तर तुम्ही गॅस बंद करू नका. खोबरं घातलं ना लगेचच गूळ घालून घ्या. मला खुसखुशीत पाहिजे म्हणून मी असं केलं आहे. हे बघा, मिश्रण तयार झालं आहे. आता एका थाळ्याला तूप लावून घेऊया. छानपैकी असं थाळ्याला तूप लावून घ्यायचं. हे पहा, आणि हे आता गुळ पापडीचं मिश्रण घालून घेऊया. हे पहा, आरामात घालून घ्यायचं. खूप छान होते ही गुळपापडी. आता हिची कडाक्याची थंडी पडली आहे, तुम्ही पण नक्की करून करून पहा. आणि मी खसखस वापरला नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर खसखस वापरा. आरामात करायचं. ते मिश्रण हे आहे, कडकडीत आहे. आरामात असं करून घ्यायचं, छानपैकी दपटून घ्यायचं असं. हे पहा, खूप छान होते ही गुळपापडी. खसखस तुम्हाला पाहिजे तर वापरा, मी नाही वापरला, आपल्या आवडीप्रमाणे वापरायचं. हे पहा, असं करायचं आणि त्याच्यावर खोबरं घालून घ्यायचं. हे पहा, आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचं खोबरं. हे पहा, आता 5-10 मिनटं साईड होऊ दे. हे पहा, थंड झाली आहे. आरामात अशी सुरीने कापून घ्यायची. हे पहा, खूप छान होते ही गुळपापडी. हे पहा, तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहता फ्रेंड्स, तुम्ही पण व्हिडिओला लाईक करत नाही, शेअर करत नाही, असं करू नका फ्रेंड्स. हे पहा, आपल्याला आवडीप्रमाणे अशी काढून घ्यायची.
आरामात काढून घ्यायची. खुसखुशीत झाली आहे ना, आरामात काढून घ्यायची. ही पहा, एक तुम्हाला तोडून दाखवते फ्रेंड्स. ही पहा, आपली गुळपापडी करून तयार आहे. मस्त खुसखुशीत झाली आहे, तोंडात घालताच विरघळते. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटू.